अमरावती जिल्हा येथे शिराळा भव्य शेतकरी मेळावा उत्साहात. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी बांधव कष्टाने व प्रामाणिकपणे शेती करत असताना नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत येतो. अशावेळी शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये. शासन प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असा विश्वास राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शुक्रवारी शिराळा येथे व्यक्त केला. स्वर्गीय विनायकराव दादा देशमुख कृषी व शोध प्रतिष्ठान शिराळाद्वारे भव्य कृषी मेळावा उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार दोन हजार पंचवीसचे वितरण दत्तात्रय मामा भरणे यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमामध्ये या भागातील सहकार नेते मनोज देशमुख यांच्यासोबत हजारो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश घेतला. कार्यक्रमाला आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके, सुरेखाताई ठाकरे, संतोष महात्मे, सुनील वन्हाडे, राजाभाऊ देशमुख, अभय महल्ले, प्रशांत काळबांडे, सौ अलकाताई शिवाजीराव देशमुख, सौ भावनाताई मंगेश काळमेघ, सौ प्रतिभाताई मनोज देशमुख, अक्षय भुयार आदींनी प्रा आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनीही विचार व्यक्त केले. याच कार्यक्रमात परिसरातील ज्येष्ठ तसेच युवा नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रितसर प्रवेश घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षिप्रा मानकर यांनी तर आभार प्रदर्शन कैलास देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला विनायकराव दादांवर प्रेम करणारे हजारो चाहते यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.